आता आम्ही दुसऱ्या लोकेशनला चाललो. तर आता इथं सीन कुणा कोणाचा आहे हो राजेश सर?
आता मनोहर पंत उर्फ मन्या.
ये गण्या.
ये गण्या.
तुमचं नाव गण्या ठेवलंय.
हाय.
कशी वाटेल तुम्हाला करायला कॅरेक्टर?
एक नंबर, एक नंबर करू.
तर आता मॅडमचा पण इथं सीन आहे. हो, मॅडमचा पण आहे ना?
हो.
पण एक मॅडमचं नाव कळलं तर बरं होईल.
मॅडमचं होय?
हा.
कळलं ना तुम्हाला तिथं डायलॉग मध्ये?
म्हणजे आम्हालाच नाही अजून, आम्ही असून आम्हालाच माहिती नाही. तर तुम्हाला हे जर बघायचं असेल नाव काय, स्टोरी कशी, तर Amol Garje YouTube चॅनलवर पहा. आणि हे जे आपले ब्लॉग आहेत हे Amol Garje BTSवर येतात. मी चाललो आहे तर आम्ही जुन्या लोकेशनला चाललो आहे शूटला, पाहू शकतात तुम्ही. राजेश सर, तुमचं आज मला अतिशय डायरेक्शन आवडलं बरं का. पण आता तुम्हाला नेमकं देऊ काय मग मी, अशी माझी लई इच्छा झाली तुम्हाला काही तरी द्यायची. काय देऊ?
काहीच नका देऊ.
हा का? शाबाशी नका का? डप्पा बिप्पा?
ते मला माझ्यापेक्षा मोठे लोक देत असते, तुम्ही माझ्यापेक्षा लय लहान आहेत.
अरे हा, ते मला माहित नव्हतं, मी विसरलोच होतो. तर पाहू शकता आम्ही आता लोकेशनला आलो. इथेच घेऊ ना. इथे व्यवस्थित येईल.
बघा आता तुम्हाला कुठं सीन चांगला वाटतं तिथे घ्या.
खाली बसले तरी काय अडचण नाही. तर पाहू शकतात प्रेक्षकांनो, आता मी इथं शूटला आलो. राजेश सर, इथे इथे इथं सारखं म्हणजे खाली बसता बी येईना.
खाली कुठं बसता इथं? खाली कुठं बसायचं इथं?
कोणत्या?
इथं मग गाडी पाहिजे.
नको, ती तिकडे तिकडे लय सीन झालेत त्या, तुम्ही ऐकत जा. होय राजेश सर?
हा, चला घ्या.
हा.
आर्ट डिझाईन तुमची आहे, मग ते सीन कुठं घ्यायचे तुमचं तुम्ही ठरवा.
हा. हो, मी माझ्या पद्धतीने येईन ना, तुम्ही कशाला डोकं लावता तिसरं?
चला चला वळा कुठं. चला इकडे चांगलं आहे बसायला, बसायची सोय बघा.
नाही थांबा. तर आता आपण पाहू शकतात मित्रांनो, हे बघा लोकेशन बघतो. तर ये या चला इकडं, इकडे या, चला चला.
या इकडं, हा इथं चला.
नाही नाही, चला चला तात्या, इथे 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 इथं बसा, इथं.
इथं आहे मस्त या. बसायला चांगलं आहे.
इथं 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 बसा.
हा.
हे बघा आता तात्या इथं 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 बसते तर.
भंडारे सर या बसायला.
हा, स्टँड स्टँड कशाला घेतलं तुम्ही तुमच्याकडे? इकडे इकडे मांडा राजेश सर कद्या.
भंडारे सरला काय करतो?
हो भंडारे सर कुठे आहे? या ना इकडे, येड्या लावून कम करता तुम्ही. हा देतो तिकडे या, पुढे या चला. तर हे असे आमचे परेशान करतात कलाकार. तुम्ही पडद्यामागच्या गोष्टी पाहिल्या असतील. हा बसा तिथं तात्या. पलीकडून बसा तात्या तुम्ही, त्यांना अलीकडून बसून द्या. हो तिकडे ना का. हा इथे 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 इथं बसा, इथं इथं बसा.
ते काय करतोय?
बसा, हा बसा खाली बसले. तर काय झाले तुम्हाला, काय प्रॉब्लेम आहे?
देवापाशी.
बसायला जागा सांगा ते तिकडे दाखवून एवढं हा काय.
अमोल सर, ते राहू दे तिकडे जा. ते कवर मग ते मग टाइमपास व्हायला लागला.
हा चला. हेच ना.
आणि हे काय करायचं थोडं
त्याला नोकरी का मला?
त्याला तुम्हाला
कोणा नोकरी आणि मग परेशान कसं काय? हा हा हा
हा, मग कमी पगार असेल.
दुसऱ्याच्या हाताखाली मारवाड्याच्या इथं दुकानात काम करतोय.
हा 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 चालतं. उल्लेख करू का डायरेक्ट तर?
हा करा.
बरं.
आणि तुझं
तो शेटजीची तर म्हणा ना, मारवाडी फिरवडी कसं म्हणता? शेटजीच्या इथं तुम्ही, तू कामाला आहे बाबा, तुझं काय शेट लोकाचं, तुम्ही कामाला आहेत का?
मी कामाला आहे. हा
मग भांडरे सरनी म्हणून द्या ना.
म्हणते ना, म्हणते ना.
मी म्हणतो बरोबर.
तू म्हणायचं हाईच मोठ्या दुकानात.
मला उल्लेख करायला.
ते जाऊन दे, मी बोलतो बरोबर. हा,
मग मारवाडीच्या इथं नोकरी करणाऱ्याला किती पगार असतो?
हा हा
7-8-10 हजार. तेवढ्या ह्याच्यात सध्या घर चालविता येतं का?
नाही.
मग त्या परिस्थितीनुसार मग आता काय कसं वडायचं तर वडा तुम्ही.
चालू कर, मी करतो स्टार्ट. हा,
तात्या भावनिक झालं पाहिजे, पण तुम्ही थोडी थिंक द्या ना अजून, थोडं भावनिक अजून सांगा.
हा वे चालू कर ना बाबा,
हा
परेशान थोडं.
मारवाड्याचे म्हणजे ते सेठ जी पगार देतो
तर पाहू शकतात आता इथं सीन समजून सांगण्याचा प्रयत्न आहे.
कुणाचा आहे त्याचे बी पैसे काटितो आणि
कॅमेरा इथं ठेवला मी गडीभर, हे पहा. आणि बाटली पाणी बॉटल हे ठेवलेत.
घरी बायकोचं दुखत, लेकराचं दुखत, दवाखान्यात पैसे जातो, संसाराला पैसा लागतोय आणि तितका नाही ना भागत बाबा ह्याच्यात.
आणि मॅडमचा सीन नसल्यामुळे मॅडमला काही इकडं आणलं नाही आहे. तर तुम्ही पाहू शकतात. तर राजेश सर समजून सांगतेत. तर आता चालायचं का?
हो.
ओके, जवळजवळ बसा ना थोडंसं.
बरं आहे.
नाही हो,
नाही, बसू द्या बसू द्या बसू द्या,
काय अडचण नाही ना?
इथं
काही नाही अडचण.
हां हां तात्या, ओके ओके, हां ओके.
कॅमेरे तिथं बरोबर.
म्हणजे कॅमेरा वगैरे लावायला सोपं. तर आपण भेटू पुढील ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.